रुपये गोल्टा क्वालिटी एक हजार सहाशे तीन कांद्याबरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेरा August दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो आज पण आवक कमीच आहे, काही विशेष अशी वाढ नाही. बघू आजची पण बाजारभाव जर आजची आवक जर बघितली मित्रांनो तर चारशे पाचशेच्या नागामध्येच आवक आहे, वाढ काही नाही बाज आवकेमध्ये. तर बाजारभावाचे काय परिस्थिती राहते येत्या पुढील आपण पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील काय सरासरी कांदा बाजारभाव चालले याचा एक सरासरी अंदाज येईल. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो जास्तीत जास्त. आणि बांगलादेशची जी बॉर्डर आहे ते बघूया. आज जवळपास तेरा तारीख आहे, चौदा पंधरा सोळा तारखेपर्यंत जर आपल्याला खुशखबर आली तर येईल. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवरती माहिती बघायला मिळेल. धन्यवाद. मित्रांनो, गेल्या आठवड्यापेक्षा या आठवड्यात थोडीशी बाजारभावात तेजी आपल्याला दिसून आली. त्याच्यामुळं कदाचित बांगलाचा जर बांगला जर बॉर्डर चालू झाली तर कमीत कमी कांद्यामध्ये चार ते पाच रुपयांनी तेजी येणार असं निश्चित आहे मित्रांनो. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. फक्त तुम्ही आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, तुम्हाला संभाव्य माहिती आणि माहितीपूर्वक जे खरी माहिती तीच बघायला मिळणार आहे. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झालाय. सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज कांदा भावात थोडा बदल आहे, तेजी ते थोडे गोल्टा गोल्टी. तर चालू जाणून घेऊ आज पहिल्या नगापासून कांदा बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पिकअपमधील कांदा बाजारभाव बघायला मिळतो. मित्रांनो, पहिला नग आहे कांद्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. किती गेला? चौदा सत्तर, पंधरा सत्तर आहे ना माऊली? पंधराशे सत्तर रुपये, एक हजार पाचशे सत्तर. काय गेले आपले? चारशे सत्तर रिजेक्शन. ठीक आहे. बाराशे एकाहत्तर रुपये गेले मित्रांनो. गोल्टी क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये गोल्टी बाराशे एकाहत्तर रुपये, पावणे तेरा रुपये. कुठली दादा गोल्टी? ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज सरासरी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईजमध्ये. किती गेला माऊली? पंधरा नव्वद. ठीक आहे, सोळाशेला दहा रुपये कमी, पंधराशे नव्वद रुपये, एक हजार पाचशे नव्वद रुपये. दोंडगावन का? ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे कांद्याची. सोळा किती गेला?
सोळा एक्क्याण्णव.
सोळाशे एक्क्याण्णव रुपये. कुठले दादा?
देवपूर.
देवपूर. बर, मीडियम साईज आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कांदा आहे, पालखेडचा आहे. किती गेला माऊली? पंधरा नव्वद नव्याण्णव, सोळाशे जवळपास, पंधराशे नव्याण्णव रुपये, पालखेड. ठीक आहे. किती गेला काका? पंधराशे. कुठला कांदा आहे? चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, पंधराशे. किती वरती?
पंचवीस.
पंधरा पंचवीस. किती गेला माऊली?
सोळाशे सोळाशे चाळीस रुपये, सोळाशे चाळीस रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी कलर बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ठीक आहे. कुंभारी का? बर. बाबा आपला कांदा किती गेला?
सोळा चाळीस.
बर, सोळाशे चाळीस.
चमकले पाहिजे.
ओके, चालेल चालेल.
थोडं स्माइल करा, स्माइल करा, स्माइल करा.
पंधराशे त्रेपन्न रुपये, एक हजार पाचशे त्रेपन्न रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठले काका? हा पण मित्रांनो ॲव्हरेज माल आहे, सरासरी कांदा आहे, क्वालिटी कलर ॲव्हरेज मध्येच सगळं. किती गेला दादा? काय भाव गेला? नाही नाही मीडियम साईज मध्ये क्वालिटी कलर बघू शकता. किती गेला? लिहिलं नाही का अजून? ठीक आहे. सोळा चाळीस, एक हजार सहाशे चाळीस रुपये. कुठले दादा? गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गोल्टा क्वालिटीचा माल आहे. पंधराशे पंचावन्न रुपये, एक हजार पाचशे पंचावन्न. गोल्टी मित्रांनो, गोल्टी चौदाशे. कुठले दादा? आयरगावची गोल्टी मित्रांनो, चौदाशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता गोल्ट्याची, सुपर क्वालिटी, चौदाशे. मीडियम साईज मध्ये मित्रांनो हा कांदा मीडियम माल आहे, गोल्टापेक्षा थोडा मोठा साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. किती गेला निरगुडे साहेब? पंधरा बावन्न. गावठी माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये सगळा पाचशे सत्तर प्लस साईज आहे कांद्याची. किती गेला हो? किती रेट?
सोळा एक्क्याण्णव.
सोळा एक्क्याण्णव, सतराशेला नऊ रुपये कमी. कुठले दादा? दसाने. ठीक आहे. किती गेला डोकळे साहेब?
सोळाशे एक्कावन्न माऊली.
सोळाशे एक्कावन्न, साडे सोळाशे रुपये. क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज मध्ये साडे सोळाशे रुपये कांदा. रानवड किती गेले हो काका? मीडियम साईज मिक्स मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. सोळाशे किती? एक्केचाळीस. वैकुंठ पाटील का? ठीक आहे. सोळाशे एक्केचाळीस रुपये. कुंदेवाडी. शेट किती गेला आज?
सोळाशे ऐंशी.
सोळा ऐंशी, सतराशेला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सोळाशे ऐंशी रुपये, एक हजार सहाशे ऐंशी. रिजेक्शन किती गेलं दादा? काय भाव गेला? सहाशे. ठीक आहे. खादे मित्रांनो सहाशे रुपये. माऊली किती गेला?
सोळाशे एक्कावन्न.
सोळा एक्कावन्न, साडे सोळाशे रुपये. कांद्या कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे, साडे सोळाशे रुपये. काय गेला गोल्टा? चौदाशे, चौदा नव्वद. ठीक आहे, पंधरा दहा रुपये कमी. सुकापूरचा गोल्टा आहे मित्रांनो, चौदाशे नव्वद रुपये.
हा पण मित्रांनो गोल्टा साईज मध्ये येईल. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मीडियम माल आहे. किती गेला? पंधराशे साठ आहे का? ठीक आहे, पंधराशे साठ रुपये. चिचके किती गेला हो दादा? काय काय गेला?
पंधरा एकावन्न.
पंधरा एक्कावन्न. कुठला कांदा?
दोन.
वय किती गेला दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांदा आहे. किती गेला? सोळाशे तीस रुपये. दामनवाडी तीस रुपये, एक हजार सहाशे तीस रुपये. मीडियम क्वालिटी ॲव्हरेज माल. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. बघू क्वालिटीनुसार मोठा माल, मीडियम माल आणि गोल्टाचे सगळे बाजारावर जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता या कांद्याची, मोठा माल आहे सगळा, मोठ्या साईज मध्ये जम्बो माल आहे. किती गेला माऊली? सोळाशे एकतीस रुपये, एक हजार सहाशे एकतीस. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले काका कांदे?
सारोळे खुर्द.
सारवळ्याचे कांदे. ठीक, सोळाशे एकतीस रुपये. माऊली किती गेले हो?
पंधरा सत्त्याण्णव.
पंधरा सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव.
मग सोळाशेला तीन रुपये कमी राहिले फक्त, पंधराशे सत्त्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये. कुठले दादा? कोणतं गाव?
ओनोली.
किती गेले दादा? पंधराशे पूर्ण. ठीक आहे, पंधराशे. क्वालिटी कलर बघू शकता कांद्याचा, मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, रेड कलर मध्ये डबल पत्ती. कुठले दादा? कुठले काका?
पंधरा भाव आहे.
पंधराशे बावन्न. कुठला कांदा आपला?
म्हणून
वण्याचा कांदा आहे, पंधराशे बावन्न रुपये, साडे पंधराशे रुपये.
अरे हा दोन हजार एकवीसशे रुपये विकायला पाहिजे ना, आज पंधराच गेला. काय शेतकऱ्याला काय परवडायचे?
हा ना, या भावात तर काहीच होणार नाही.
काहीच परवडणार नाही, कारण सडगाण लय निघू राहिली याच्यामध्ये.
किती टक्के सडायला लागले आता कांदे?
साठ टक्के सडलाय माल डायरेक्ट.
हा ना, वातावरण आणि ठीक आहे,
हो, चाळीस साठ टक्के. आणि काढल्या त्यावेळे पण चौदा पंधरा रुपये विकत होता आणि आज तोच भाव विकू राहिलाय.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
तेवढा व्हिडिओ टाक.
पंधराशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा? सुक्यांचा कांदा आहे, पंधराशे चाळीस रुपये, एक हजार पाचशे चाळीस. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय परिस्थिती काका कांद्यांची आजची?
कांद्याची आज परिस्थिती चांगली आहे आता.
ठीक आहे, सरासरी बरे आहे आजची.
बरी आहे आज.
बरं,
पंधराशे एक.
पंधराशे एक रुपये, एक हजार पाचशे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे, पंधराशे एक रुपये. गाव कोणतं दादा? गाव किती हो? हो, गाव कोणतं?
रवळस.
रवळ. मीडियम साईज, कलर चांगला आहे याचा पण. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर मध्ये डबल पत्ती. किती गेला काका?
पंधराशे नव्याण्णव.
पंधराशे नव्याण्णव, म्हणजे सोळाशे झाला जवळपास. कुठले कांदे?
रवळस.
रवळाचे कांदे, पंधराशे नव्याण्णव रुपये. ठीक आहे, ओके. गेले काका? पंधराशे चाळीस रुपये. कुठला कांदा आहे?
ब्राह्मण
ब्राह्मणगाव वनसगावचा कांदा आहे, पंधराशे चाळीस रुपये. ठीक आहे. काय गेली दादा गोल्टी?
बाराशे तीस.
बाराशे तीस रुपये गोल्टा, बाराशे तीस रुपये गोल्टीचे मित्रांनो, बारीक मध्ये क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. कुठले दादा?
नांदोडी.
ओके, बाराशे तीस रुपये. किती गेले माऊली?
पंधराशे एक्केचाळीस.
पंधराशे एक्केचाळीस, पंधरा एक्केचाळीस रुपये.
एक्केचाळीस.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे, पंधरा एक्केचाळीस रुपये. याच्या आधी काय भाव जायचा दादा?
तेराशे चौदाशे.
ठीक आहे, आज थोडं बरं आहे. ओके, कुठले?
नांदूर खुर्द.
ओके, काय गेला हो दादा गोल्टा? मीडियम साईज मध्ये मित्रांनो, गोल्टा क्वालिटी क्वालिटी बघू शकता. चौदाशे किती? एक रुपये. कुठले दादा?
मुळाने.
ठीक, मुळाने तालुका.
इंदोरी.
रिजेक्शन.
सातशे एकाहत्तर.
सातशे एकाहत्तर रुपये. खादे मित्रांनो, सातशे एकाहत्तर रुपये. सोळाशे साठ. कुठलं आहे? सात, सोळाशे सात रुपये. ठीक. किती गेला माऊली? सोळाशे पाच. ठीक आहे, सोळाशे पाच रुपये. आपण मित्रांनो मोठ्या साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? बापखे.
तुमचे किती क्विंटल बसवलं?
किती गेला माऊली?
सोळा बत्तीस.
सोळाशे बत्तीस रुपये. ड्राय माल आहे मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे सगळी. सोळाशे बत्तीस रुपये. कुठले काका? शिरवाडे. दादा किती गेलो?
सोळा.
पूर्ण सोळा. ठीक आहे, सोळाशे रुपये. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कोणतं बियाणं आहे काका आपलं?
हे अनुराधा.
अनुराधाचं बियाणं. ठीक आहे, सोळाशे.
पंधराशे ऐंशी.
पंधराशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा?
केरवाडीचं कांदा आहे.
हेरवाडी. ओके, पंधरा ऐंशी. किती गेला माऊली? सोळाशे तीस रुपये. क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये सोळाशे तीस रुपये, एक हजार सहाशे तीस. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला कांदा आहे? ओके,
हजार शेहेचाळीस. एक हजार शेठ.
एक हजार शेहेचाळीस रुपये. रिजेक्शन. चोपडा. कुठले काका?
रावतवाडीचे.
बर, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. चौदा किती? पंधराशे साठ रुपये. ठीक आहे, पंधराशे साठ रुपये, एक हजार पाचशे साठ.
पिंपरीचा कांदा आहे ना.
ठीक आहे, काय परिस्थिती मार्केटच्या आजची?
मार्केट आज थोडं टाईट आहे, शंभर दोनशे रुपये.
ठीक, किती गेले माऊली? साडे सोळाशे चाळीस रुपये, एक हजार सहाशे चाळीस. क्वालिटी कलर बघू शकता, डबल पत्तीमध्ये चांगला कांदा आहे, ड्राय माल आहे. कुठले दादा?
शिरवाडीवर.
ओके, किती गेला हो माऊली? सोळा पाच. ठीक आहे, कुठले कांदे? वडाळे भुईचे कांदे, सोळाशे पाच रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती. बियाणं कोणते माऊली सांगते? अंबर. सुपर क्वालिटी गोल्टा आहे मित्रांनो, गोल्टा क्वालिटी बघू शकता. किती गेले काका?
चौदाशे एकवीस.
चौदाशे एकवीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांद्याच्या बरोबरीने गेलाय गोल्टा, एक हजार चारशे एकवीस रुपये. कुठले दादा? मखमलाबाद. ठीक. गोल्टा
तेराशे तीस रुपये.
तेराशे तीस रुपये. ठीक आहे, तेराशे तीस. इकडे गेला ना चौदाशे.
गोल्टा होतो, ही गोल्टी.
ठीक आहे, गोल्टी गेली. ओके, कुठले दादा?
एकलारा.
एक रे. बघू शकता मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे. सतराशे अकरा रुपये, एक हजार सातशे अकरा. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सतरा अकरा. मित्रांनो गोल्टी आहे, बारीक गोल्टी, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेली दादा गोल्टी आज?
तेराशे चोपन्न.
तेराशे चोपन्न रुपये गोल्टी मित्रांनो, तेराशे चोपन्न रुपये. ही गोल्टी जवळपास मागच्या आठवड्यात म्हणजे गेल्या दोन तीन दिवसात सातशे आठशे रुपये जायचे. ठीक. गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टाची. काय भाव गेले काका?
सोळाशे तीन रुपये. ठीक आहे, सोळाशे तीन रुपये. कुठले काका? दस वेलचा गोल्टा आहे मित्रांनो, सोळाशे तीन रुपये गोल्टा क्वालिटी, एक हजार सहाशे तीन कांद्याबरोबर. पावली सोळाशे चाळीस रुपये कांदा आहे मित्रांनो, सोळाशे चाळीस ॲव्हरेज कांदा आहे, सोळाशे चाळीस रुपये. चालले मूल्य मागे तुम्ही किती गेला होता आता गोल्टा? किती? चौदाशे रुपये. सुपर क्वालिटी गोल्टा आहे मित्रांनो, चौदाशे रुपये. आज गोल्टा जवळपास काल परवा आठशे नऊशे हजार रुपये, चौदाशे रुपये. कुठले दादा? मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये कांद्याचे क्वालिटी कलर बघू शकता. किती गेला? सोळाशे बावन्न, साडे सोळाशे रुपये, एक हजार सहाशे बावन्न रुपये. कुठले दादा कांदे? सोळाशे साठ रुपये, एक हजार सहाशे साठ. ओके. कुठले दादा कांदे कुठले? बर. किती गेला हो दादा? सोळाशे ऐंशी. कुठले कांदे? ठीक, सोळाशे ऐंशी रुपये, सतराशेला वीस रुपये कमी. किती गेला काका? सोळाशे चाळीस रुपये, एक हजार सहाशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे. कुठले? क्वालिटी बघू शकता मित्रांनो गोल्ट्याची, सुपर क्वालिटी मध्ये गोल्टा आहे. किती गेला माऊली?
चौदाशे.
ठीक आहे, चौदाशे रुपये, एक हजार चारशे रुपये. माऊली किती गेला?
सोळा एकावन्न.
सोळा एकावन्न. ठीक आहे, सोळाशे एक्कावन्न रुपये, साडे सोळाशे रुपये. कुठले कांदे? प्युअर ड्राय माल आहे मित्रांनो, कलर चांगला आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, ड्राय मध्ये डबल पत्तेमध्ये. किती गेले?
किती?
सोळा एक्क्याण्णव, एक्क्याण्णव एकसष्ट आहे का? एक्क्याण्णव आहे ना माऊली, सोळाशे एक्क्याण्णव रुपये. कुठले कांदे? तर मित्रांनो अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटी गोल्टा आहे मित्रांनो, गोल्टा जवळपास पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी गोल्ट्याला आजची तेजी मित्रांनो. सरासरी गोल्टी ती चालू आहे तेराशे रुपये ते बाराशे, तेराशे, चौदाशे रुपयेपर्यंत गोल्टी बाजारभाव. सरासरी कांदा बाजारभाव मित्रांनो पंधरा सोळाच्या वरतीच आहे आजचे. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.